जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळघर भिवंडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा कॉकटेल एक हजार एक देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा कॉकटेल एक हजार एक नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा कॉकटेल एक हजार एक गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा कॉकटेल खूप सुंदररित्या पाहिला होता. मात्र कालांतराने आज आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या कॉकटेलची गाडी ही दोन नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या कॉकटेलची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण कॉकटेलचं आज तीन फेऱ्यांचं पहिलंच मैदान होतं आणि त्यामध्ये कॉकटेल खूप सुंदररित्याच पाहायला आहे. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये राहुलदादा पाटील यांच्या कॉकटेलचा नक्कीच कमबॅक आपल्याला पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.